नेते दिबा पाटलांचा, लोकनेते दिबा पाटलांचा. सात कोटी रुपये गुंठ्याने सिडको जमीन विकते. तर माझं सरळ म्हणणं आहे की तुम्ही आमचीच जमीन घेतलेली आहे नवी मुंबईकरांची, ती सात कोटीने विकतायत, तेराचा कायदा सांगतो चार पट द्या. तर अठ्ठावीस कोटी रुपये गुंठा जर शेतकऱ्याला कुठे पैसा आला तर किती श्रीमंत शेतकरी होते होती. सावकार आहे पेशव्यांचा, त्याला सरदार आला, त्या बिवलकर सरदाराला पाच हजार कोटींची जमीन सिडकोनी दिली. सिडकोचा कायदा सांगतो जो प्रकल्पग्रस्त आहे, बाधित आहे, ज्याचा रोजगार जातो, शेती जाते, त्याचंच पुनर्वसन करा. सावकारांना
पदावर ते असे लिहून घेतात की आम्ही जे काही साडेबावीस टक्के देतोय तेवढंच तुम्ही घ्या, पण तुम त्याच्या पलीकडे तुम्हाला काही मागता येणार नाही, मागण्याचा अधिकार राहू नये म्हणून ते तुम्हाला कोर्टातसुद्धा जाता येणार नाही.
साठ वर्षाच्या नंतर तुम्ही भूमिहीन होतात.
भूमिहीन होणार, भूमिहीन घरहीन भूमिहीन आम्ही भूमिहीन त्याने अगोदरच केलेलं असतं, पण जे काही साठ वर्षात दिली आमची किंमत म्हणून साठ वर्षात दिली, त्याच्यानंतर आम्ही नंतर भूमिहीन पण आपलं घर घरहीन पण होतोय. भूमी
नमस्कार, सध्याला मी कोकण या ठिकाणातील दादरपाडा या गावी आलेलो आहे. दादरपाडा या गावाचं जर तुम्ही महत्त्व पाहिलं तर गेल्या महिन्यामध्ये मुंबई बॉम्बे हायकोर्टाने एक निर्णय दिला आहे. हा निर्णय जमिनीच्या संदर्भामधला आहे आणि हा निर्णय एवढा महत्त्वाचा आहे की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी हा निर्णय लागू होणार आहे. कारण की सुप्रीम कोर्टाचे निकाल हे संपूर्ण भारतभरासाठी लागू होतात आणि बॉम्बे हायकोर्टाचे निर्णय हे संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी लागू होतात. हा सध्याचा जो कोकण पट्टा आहे हा कोकण पट्टा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की या कोकण भूमीमध्ये याच्या अगोदर देखील कुळ कायद्याचं आंदोलन असेल, खोतो पद्धतीचं आंदोलन असेल, चिरनेर सत्याग्रह असेल, साडेबारा टक्क्याचं आंदोलन असेल जे दिबा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढलं गेलं, आणि तशाच पद्धतीचा सध्याला हे आंदोलन आहे. आणि या आंदोलनाला विशेष असं महत्त्व आहे, ते कशा प्रकारे हे आपण या गावकऱ्यांनी साधारणपणे आठ गावाचे एकोणीस गावकऱ्यांनी जो हा लढा दिला आहे त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊ की हे नेमकं आंदोलन त्यांनी कसं उभा केलं आणि सिडकोचे अधिकारी जे एवढे मस्तवाल झालेले आहेत की हे स्वतःचे निर्णय किंवा स्वतःचा अधिकार वापरून स्वतःचा अधिकार एवढे वापरतायत की यांच्यासमोर मुंबई बॉम्बे हायकोर्ट त्यांना काही वाटत नाही. म्हणजे बॉम्बे हायकोर्टाने जो दोन हजार तेराचा भूसंपादन कायद्याच्या नियंत्रणाखाली या शेतकऱ्यांना मोबदला द्या अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे, मात्र तो निर्णय डावलून नाहक पद्धतीने साडे बावीस टक्क्याचा निर्णय या शेतकऱ्यांवरती ते लागू करत आहेत. यावरतीच आपण जाणून घेऊया. <clears throat> Patil साहेब, सर्वात अगोदर हा जो निर्णय आलेला आहे, याच्या विषयी तुम्ही जरा सांगा.
या निर्णयाचे शिल्पकार हे सगळे दादरपाडा गावचे गावकरी आहेत आणि आमचे मोहिते साहेब आहेत. आणि हा निर्णय इतका महत्त्वाचा आहे की साडेबावीस टक्के ही फसवणूक आहे हे सिद्ध झालेलं आहे. साध्या भाषेत सांगायचं तर नवी मुंबई विमानतळ आणि नैना क्षेत्रात साडेबावीस टक्क्यानुसार सरकार शेतकऱ्यांची फसवणूक चालू आहे. याच्यावर सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष कोणी बोलत नाही. अशा स्थितीमध्ये न्यायसंस्था म्हणजे जो आपल्या संस्था याचा लोकशाहीचा तिसरा स्तंभ आहे, ती तिसरा स्तंभ म्हणून न्यायालयाने हा निर्णय दिला आहे की साडेबावीस टक्के ही फसवणूक आहे. दोन हजार तेराचा कायदा, केंद्रीय कायदा हाच योग्य कायदा आहे. आणि आज मीडिया तुमच्या माध्यमातून इथे आलेला आहे, तर सगळ्या परिसराला हा न्यायाचा कायदा, न्यायाचा निर्णय कळावा आणि खरं म्हणजे लोकांनी दिवाळी गेली तरी दिवाळीसारखा साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणून आज आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत. याच्यामध्ये लोकांना चारपट मोबदला आहे, म्हणजे बाजारभावाच्या. आज सात कोटी रुपये गुंठ्याने सिडको जमीन विकते. तर माझं सरळ म्हणणं आहे की तुम्ही आमचीच जमीन घेतलेली आहे नवी मुंबईकरांची, ती सात कोटीने विकतायत, तेराचा कायदा चालतो, चारपट द्या. तर अठ्ठावीस कोटी रुपये गुंठा जर शेतकऱ्याला कुठे पैसा आला तर किती श्रीमंत शेतकरी होते होतील. म्हणजे हा गरिबीचा विषय नाही, हा इथल्या शेतकऱ्यांना श्रीमंत करण्याचा निर्णय आहे. वीस टक्के विकसित जमीन आहे, सरकारी नोकऱ्या आहेत, जे मच्छीमार आहेत त्यांचं पुनर्वसन याच्यामध्ये, आधुनिक बोटी आहेत, नुकसान भरपाई आहे. याच पद्धतीने छोटे कॉन्ट्रॅक्टर जे तरुण मुलं आहेत ती यातून मोठे कॉन्ट्रॅक्टर होऊ शकतात. ज्या पद्धतीने दिबा पाटलांच्या आंदोलनात आमच्याकडे जे एम म्हात्रे तयार झाले, रामशेठ ठाकूर तयार झाले, मोठे उद्योजक झाले, असे उद्योजक प्रत्येक गावातून तयार होऊ शकतात. पण त्यासाठी दोन हजार तेराच्या कायद्याच्या संदर्भात त्याच्या बाजूने हा निर्णय आला आहे. हा कायदा घराघरात पोहोचवण्याची, संपूर्ण देशात पोहोचवण्याची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
याच्यामध्ये जे सिडकोचे अधिकारी आहेत ते नाहक पद्धतीने हायकोर्टाचा निर्णय डावलून यांना साडेबावीस टक्क्याचं जे यांच्यावरती लादतायत याच्यावरती बोला.
खरं म्हणजे दोन हजार तेराचा कायदा जो आहे तो कायदा सरकारी अधिकाऱ्यांनी सांगितला नाही, म्हणजे सिडकोचेच अधिकारी नाही, तहसीलदार असतील, प्रांत असतील, तलाठी असतील, यांनी जर सांगितला नाही तर त्यांच्यावर गुन्हे नोंद करा जिल्हाधिकाऱ्यांवर, असा सुद्धा कायदा आहे. नागरिकांना तो माहीत नसल्यामुळे आपण सरकारी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करत नाहीत. आणि सिडकोचे अधिकारी हे फसवण्यासाठी येतात हे आपल्याला माहीत झालंय. आता एक सिडकोने निर्णय दिला की बिवलकर नावाचा सावकार आहे पेशव्यांचा, त्याला सरदार आला, त्या बिवलकर सरदाराला पाच हजार कोटींची जमीन सिडकोने दिली. सिडकोचा कायदा सांगतो जो प्रकल्पग्रस्त आहे, बाधित आहे, ज्याचा रोजगार जातो, शेती जाते, त्याचंच पुनर्वसन करा. सावकारांचं पुनर्वसन सिडकोच्या कायद्यात नाही, तरीसुद्धा आमच्या डोळ्यासमोर त्यांना जमीन दिलेली आहे. दिबा पाटलांनी साडेबारा टक्क्याचा कायदा केलाय, तो कायद्याचं पुनर्वसन अजून नाही आहे. साडेबावीस टक्क्यामध्ये फसवणूक आहे, म्हणजे ती पूर्ण फसवणूकच आहे. अशा परिस्थितीमध्ये इथले सिडकोचे अधिकारी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन इथल्या शेतकऱ्यांची फसवणूक करतात हे वास्तव आहे आणि याविरुद्ध लढण्याची गरज प्रत्येक गावाला आहे, गावठाणाला आहे. माझी शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की या सगळी श्रम, पैसा, मेहनत आणि नेतृत्वाची गरज आहे. जसं नेतृत्व दिबा पाटील साहेबांच्या नंतर मोहिते साहेबांनी दिलेलं आहे, असं प्रत्येक गावातून आम्हाला एक एक शेतकरी अपेक्षित आहे.
तुम्ही आता बोलताना म्हणाले की सिडको साधारणपणे साडेसात करोड करोड एका एका गुंठ्याला देते, म्हणजे एकराचा भाव साधारणपणे तो तीनशे करोडच्या घरात जाईल, बरोबर?
हो हो
तीनशे करोडच्या घरामध्ये जाईल. तशा प्रकारचा मोबदला शेतकऱ्यांना देतात का? ते नाही देत.
नाही देत.
मग हे हे जे अधिकारी आहेत, हे अधिकारी हायकोर्टाच्या वरती गेलेले आहेत का, जे स्वतःचा स्वतःचे कायदे हे शेतकऱ्यांवरती लावत आहेत? जर हे अधिकारी हायकोर्टाचे निर्णय मानत नसतील तर तुम्ही यांच्या विरोधामध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहात का?
आता बघा, आता पहिल्यांदा ह्या लोकांनी लोकवर्गणी काढून इथपर्यंत त्यांनी निकाल आणलाय. शेतकऱ्यांकडे लढण्यासाठी पैसे नाहीत. माननीय उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टाला माझी विनंती आहे की दोन हजार तेराचा कायदा संसदेने बनवलेला आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी इथलं सिडको किंवा सरकार करत नसेल तर आपण सुमोटो पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय द्यावा. आमच्याकडे एवढा पैसा नाही. आणि माझी विनंती आहे इथल्या वकिलांना की आमचे दोन्ही नेते झाले, आमचे पहिले नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, त्यांनी वकील म्हणून संविधान तयार केलं आणि त्यांच्यासारखा वकील आमच्याकडे असावं असं नारायण नागू पाटलांना वाटलं म्हणून त्यांनी दत्ता पाटलांना वकील केलं. दिबा पाटील तसेच वकील झाले. या दोन नेत्यांनी सेज आणि सिडको विरुद्ध लढा आमचा केला. पण असे तरुण आमच्या गावागावात आहेत, वकील आहेत, आमची मुलं वकील आहेत. मग त्यांनी सुद्धा तेराचा कायद्याचा अभ्यास करून हे जे सगळे अधिकारी आहेत यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले पाहिजेत. अदानीसारखा जो उद्योजक आहे ज्यांनी विमानतळ फसवून घेतलेला आहे यांच्या विरुद्ध ईडीची कारवाई झाली पाहिजे. कारण बघा, सात चोक अठ्ठावीस अठ्ठावीस कोटी रुपये गुंठ्याच्या भावाची जमीन ते जर फुकट घेऊन विमानतळ उभा करतात तर हे उद्योगपती कष्टातून तयार झालेले नाहीत, भारतीय नागरिकांना फसवून ते श्रीमंत झाले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या वकिलींनी, आजी माजी न्यायमूर्तींनी यामध्ये भाग घेतला पाहिजे. आजी माजी खासदार, आजी माजी आमदार यांनी लोकचळवळीत आलं पाहिजे. कारण आज जर शेतकऱ्यांकडे पैसाच आला नाही, या गावाची तुम्ही अवस्था बघताय, बाजूला घर बघताय, काय या गावाची अवस्था आहे, बाजूला विमानतळ आहे, बाजूला जे एन पी टी बंदर आहे, रेल्वे स्टेशन आलं आहे, पण ह्या गावात अजून विकास पोचलेला नाही. म्हणजेच हे विकासासाठी आले नाहीत, आम्हाला मारायला आलेत. इथली गावठाणं, इथल्या जमिनी, इथली घरं हे खरेदी करण्यासाठी आले आहेत. अशा परिस्थितीमध्ये इथे लढणाऱ्यांची गरज आहे आणि ते लढणं सगळ्या बाजूनी पाहिजे. मग त्यासाठी पैशाची गरज आहे, श्रमांची गरज आहे, बुद्धिमत्तेची गरज आहे. आणि मग वकील आणि पत्रकारांना माझी विनंती आहे की आपण इथल्या गावकऱ्यांनी जो निर्णय आणला आहे त्या संदर्भात लोकांचं प्रबोधन करावं. आणि या सगळ्यामध्ये पैसा आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याकडे करोड रुपये येऊ शकतात आणि शेतकऱ्याकडे पैसा आला तर शेतकरी कृतज्ञ नाही आहे. आज सुद्धा शेतकरी बोलले, पाटील साहेब सगळ्यांना जेवून जाऊ द्या, म्हणजे एवढी इमानदारी, प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये आहे. आणि मला ज्यांना पुनर्वसन भेटलेलं आहे ज्या लोकांना साडेबारा टक्क्याचे फायदे भेटले त्यांना पण विनंती आहे, तुमच्याकडे जो पैसा आला आहे तो दिबा पाटील साहेब आणि पाच हुतात्म्यांच्यामुळे आला आहे. जी माणसं मेलीत त्यांनी रक्तत्याग केला त्यांच्यातून आला आहे. कृतज्ञता म्हणून या समाजाला आता देण्याची वेळ आहे. आम्हाला कल्पना आहे की आंदोलनाला पैसा नाही आहे, कोर्टात जायला पैसा नाही. हा पैसा ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी पुरवावा अशी नम्र विनंती ठाणे, Raigarh, पालघर, मुंबई आणि देशाला मी करतो. कारण हा देश एक दिवशी आमच्याच उद्योगपतींचा गुलाम होईल. इंग्रजी व्यापारी होते, त्यांनी आम्हाला गुलाम केलं. आता अदानी आणि अंबानी करताय. एकीकडे उरणची सगळी जमीन अंबानीने घेतलेली आहे सेच प्रकल्पासाठी, आता इकडून अदानी आलाय. म्हणजे आता शत्रू बाहेरचा नाही, शत्रू या देशातला आहे. आमचं म्हणणं आहे तुम्ही शत्रूसारखं वागू नका. आमचा पण आम्हाला टिकायचा आहे, आमच्या मुलाबाळांचं भविष्य आहे, ते टिकण्यासाठी आमच्या गावांचा पण विकास झाला पाहिजे, आमच्या तरुणांना नोकऱ्या भेटल्या पाहिजे, तरुण उद्योजक झाले पाहिजे. एवढी आमची माफक विनंती आहे, दुसरी आमची मागणी नाही.
आपल्यासोबत आठ गावाचे जे एकोणीस शेतकरी आहेत हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, सगळ्यात अगोदर तुम्ही जो सगळ्या गावकऱ्यांनी जो एक दिलाने किंवा एकजुटीने जो हा लढा हायकोर्टामध्ये उभा केला आणि तो तुम्ही जिंकला, हा खऱ्या अर्थाने इतिहासामध्ये त्याची नोंद घेण्यात येणार आहे, कारण की हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी लागू होणार आहे. सगळ्यात अगोदर सिडकोचे अधिकारी तुमच्यावरती साडेबारा टक्के तुम्ही घ्या, सॉरी साडेबावीस टक्के तुम्ही घ्या अशा प्रकारचा दबाव आणतात का?
त्यांनी दबाव आणलेला नाही, परंतु त्यांनी आम्हाला संमतीपत्र द्या अशा पद्धतीचं अनेक वेळा विनंती केल्या. ती दोन वेळा इथं मिटिंग झाल्या, त्याच्यात आम्ही नरिमन पॉईंटला त्यांच्या एम डी सी मिटिंग झाली, एक वेळ सिडको ऑफिसला मिटिंग झाली, परंतु ते साडेबावीस टक्क्याच्या पुढे जायला तयार नाही. मग ते म्हणाले की तुम्ही द्या, मग आम्ही सांगितलं, म्हटलं आम्ही काही देणार नाही.
संमतीपत्रावरती काय काय लिहून घेतात तुमच्याकडून?
संमतीपत्रावर ते असे लिहून घेतात की आम्ही जे काही साडेबावीस टक्के देतो आहे तेवढंच तुम्ही घ्या, पण तुम त्याच्या पलीकडे तुम्हाला काही मागता येणार नाही, मागण्याचा अधिकार राहू नये म्हणून ते तुम्हाला कोर्टातसुद्धा जाता येणार नाही. तर
नाही, साडेबारा टक्के आम्ही ऐकलंय, परंतु हे जे साडेबावीस टक्के आहे हे जरा सविस्तर जर सांगितलं तर सर्वसामान्य लोकांना कळेल.
साडेबावीस टक्के असं आहे की पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दिबा पाटलांनी जो लढा दिला त्या लढ्यामध्ये किंमत आणि साडेबारा टक्क्याचं एक पॅकेज, एक्स्ट्रा पॅकेज त्या आणि नंतर तुम्हाला वाढीव पेमेंटसाठी जायलासुद्धा अधिकार होता, पण तो अधिकार या साडेबावीस टक्केमध्ये काढून टाकला आहे. म्हणजे तुम्हाला आम्ही जे आता साडेबावीस टक्के ते फक्त घ्या प्लॉट आणि बाकी तुम्हाला काही मागण्याचा अधिकार राहणार नाही, अशा पद्धतीने अट त्याच्यामध्ये टाकून त्या संमतीपत्रामध्ये लिहून घेतात. त्याच्यामुळे शेतकरी म्हणजे एखाद्याला आपण दोर दोरानं बांधायचं आणि विहिरीमध्ये टाकून दिला की त्याला पोहता येणार नाही, तो आपोआप मरेल. अशा पद्धतीने
त्याच्यामध्ये साठ वर्षाची काय अट आहे ती कशी काय?
साठ म्हणजे साठ वर्षाची अट अशी आहे की साठ वर्ष तुम्ही एकदा म्हणजे त्यांनी आम्हाला जे प्लॉट दिले, आता वास्तविक बघायला गेलं तर ते म्हणतात की आम्ही सोळा प्लॉट आले कापून, पण सोळा प्लॉटमध्ये त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की सर्वसामान्य शेतकरी हा स्वतः विकसित करू शकत नाही, बरोबर आहे. मग तो देणार कोणाला? विकसकाला. मग तो त्या सोळामधून आठ खाणार कोण?
विकसक पार्टी खाणार. म्हणजे राहिले आमच्या हातात किती आठ प्लॉट, तेही साठ वर्षाच्या लीजवर, म्हणजे भाडेपट्ट्यानं. म्हणजे साठ वर्षात एकदा आम्ही राहिलो की मग आमच्या नावावर काहीच शिल्लक नाही. हा तोटा मोठा तोटा आहे.
म्हणजे साठ वर्षाच्या नंतर तुम्ही भूमिहीन होताल.
भूमिहीन होणार, भूमिहीन घरहीन भूमिहीन आम्ही भूमिहीन त्यांनी अगोदरच केलेलं असतं, पण जे काही साठ वर्षात दिली आमची किंमत म्हणून साठ वर्षात दिली, त्याच्यानंतर आम्ही नंतर भूमिहीन पण आपलं घर घरहीन पण होतोय. भूमिहीन त्यांनी अगोदरच केलेलं असतं.
या जगभरामध्ये जेवढे काही आंदोलन मोर्चे झालेले आहेत ते खास करून जर तुम्ही बघितलं तर जनजंगल जमीन मा माटी माणूस यासाठी झालेले आहेत. सध्याच्या घडीला जर यांच्याकडून जर साठ वर्षाने जर जमीन जाईल तर हे सगळेजण भूमिहीन होणार आहेत. आपल्यासोबत अन्य देखील शेतकरी वर्ग आहे की ज्यांनी या लढ्यामध्ये सक्रिय असं एकजुटी दाखवली, जेणेकरून हा निर्णय आलेला आहे. दादा, आपलं नाव काय आणि कशा प्रकारचं तुम्ही या सगळ्यांनी आंदोलन उभा केलं?
माझं नाव रमेश गोंधळे. आमच्या आम्ही यांना म्हणजे मोठ्या भावासारखं मानतो. यांचं नाव वसंत मोहिते म्हणून आहे आणि आमचा सगळा शेतकऱ्यांचा यांच्या विश्वास आहे. हे जे करतील ते भल्यासाठी करणार आहे शेतकऱ्यांचा, असा आमचा उद्देश आहे.
आपल्यासोबत काही गायकवाडी अन्य देखील आहेत, जे उद्योजक आहेत या ठिकाणी. उद्योजकांच्या माध्यमातून जी जमीन जाईल त्याच्यानंतर तुम्हाला रोजगार मिळेल की नाही यावरती काय शाश्वती आहे?
निश्चितच आता आलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आहे. आम्ही जो ल- लढा घे केलेला आहे त्या लढ्याला आम्ही सहभागी झालेलो आहे. तर त्या लढ्याचा निर्णय जो कोर्टाने दिलेला आहे तो आमच्यासाठी छोटे छोटे उद्योगा ज्या उद्योजक आहेत त्यांना त्यांच्या भवितव्यासाठी खूप चांगले होणार आहे.
म्हणजे या माध्यमातून जे आपले गावकरी आहेत, जे गावातले तरुण वर्ग आहे, यांना रोजगार मिळू शकतो.
शंभर टक्के शंभर टक्के रोजगार मिळेल आणि त्यांचं पुनर्वसन होणार आहे. आणि छोटे छोटे काही काहींचे जे सी बी आहेत, पोकलँड आहेत, त्यांच्यासाठी थोडं त्यांना मार्ग मोकळा मोकळा होणार आहे.
बर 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 दुसरे देखील काही तरुण या ठिकाणी बसलेले आहेत. पुन्हा आपण मोहिते साहेबांकडे येऊ. मोहिते साहेब, हा लढा कसा तुम्ही उभा केला आणि हा लढा उभा करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणीचा सामना करावा लागला?
सुरुवातीला ज्या वेळेला दोन हजार एकवीस साली सिडकोने आम्हाला नोटिशी दिल्या, नोटिशी दिल्यानंतर मग आमच्याकडे एक बैलोंडाकार आडगाव म्हणून कमिटी आहे, त्या कमिटीतर्फे मग सर्व शेतकऱ्यांना एकत्र, कारण ती कमिटी फार जुन्यापासूनची आहे. त्याच्यानंतर आम्ही मध्यंतरी तिला रिप्लेस केलं, नवीन केली. त्याच्यानंतर मग हा लढा आला, त्यावेळी पहिल्या मीटिंग ह्याच मंदिरामध्ये झाली होती सुरुवातीची. त्यावेळी निर्णय असा आला की आपल्याला फक्त भावच असावा, भाव काय बोलावा, म्हणजे आमची जमीन देणार नाही हा मुद्दाच नव्हता. फक्त राजेंद्र मडवी म्हणून सर होते, त्यांनी मग पहिल्यांदा मुद्दा टाकला का आपण जमीन द्यायची नाही असा प्रकार करूया. पण नंतर तो तोही मुद्दा गेला, शेवटी भावावर आले. मग आठ गावच्या शेतकऱ्यांनी मग सिडकोच्या अधिकाऱ्यांशी मिटिंग घेतल्या, पण सिडकोच्या आधी साडेबावीस वर्षाच्या पुढे गेले नाहीत. त्याच्यानंतर मग आठ गावामध्ये आम्ही पै फाईल तयार केल्या हायकोर्टात वगैरे जायला, परंतु तिथं उशीर व्हायला लागला.
उशीर झाल्यामुळं मग आम्ही ठरवलं, म्हणजे काही जे काही वकील आम्ही केले होते त्यांनी असं सांगितलं आपण फक्त तयारी करून ठेवायची, पण कोर्टात लवकर जायचं नाही, वेळ येईल त्यावेळी जायचं. मग मी म्हटलं का म्हटलं तुम्ही साठ गाव कोर्टात जा नाही तर नको जाऊ, पण मी एकटा कोर्टात जाणार आहे, हे पहिल्यांदा मी बोललो. पण नंतर मग माझ्या पाठीमागे गावातले एकवीस शेतकरी आले, त्याच्यानंतर मग आम्ही हे कोर्टात गेलो. त्याच्यासाठी अनेक गोष्टी हे करावं लागलं, शेतकऱ्यांना सांगावं लागलं, पटवून सांगावं लागलं, कारण शेतकऱ्यांकडे पैसा नसतो. तरी पंधरा पंधरा हजार तरी त्या शे वकिलांना आमची केस अत्यंत कमी किमतीमध्ये चालवली, त्याच्यामुळे मला ते कदाचित शक्य झालं, तेवढे पैसे गोळा करणं शक्य झालं. आणि आता त्यांचा शेवटचा हप्ता द्यायलासुद्धा आमच्याकडे खरं म्हणजे पूर्ण वर्गणी गोळा नव्हती. मी एका शेतकऱ्याकडून वीस हजार रुपये घेतले आणि त्यांची वर पहिल्यांदा देऊन टाकली, कारण त्यांनी त्यांचं काम पूर्ण केलं, आम्ही आमचं काम पूर्ण केलं पाहिजे. मग नंतर कसे गोळा करायचे ते आम्ही, पण हे शेतकऱ्यावर माझा विश्वास आहे की ते मागून का होईना पण देतात, कारण शेवटी आता कसं शेतकऱ्यांचे हंगाम चालू आहे, कापणी चालू आहे, मजुरीसाठी पैसा लागतो का अनेक गोष्टीसाठी, त्याच्यामुळं का थोडंसं हे झालं होतं म्हणून, परंतु मागून शेतकऱ्यांनी पैसे दिले नाही.
पाटील सर, आपण मध्ये मगाशी बोलताना सांगितलं की हे जे सत एकोणीस शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी जो काही विजय प्राप्त केलेला आहे, मात्र या स्थानिक जेवढे काही आपले राजकारणी लोक असतील, समाजसेवक असतील, यांनी जाणून बुजून यांना डावललं आहे का?
प्रश्नच नाही. म्हणजे लोकांना अज्ञानात ठेवणं हा गुन्हा आहे असं दोन हजार तेराचा कायदाच म्हणतो की शेतकऱ्यांकडून संमतीपत्र लिहून घेण्या अगोदर तुम्ही तेराचा कायदा शेतकऱ्यांना गावात जाऊन समजवला पाहिजे, तो यांना सांगितला नाही. आमच्या नेत्यांनी काय सांगितलं, साडेबावीस टक्के हे जगातलं सर्वोत्तम पॅकेज आहे आणि याला सर्वपक्षीय नेते तिथे होते आणि त्यामुळे लोकांना तेराचा कायदा समजलाच नाही. आणि तेराच्या कायद्यावर प्रबोधन करण्याची जबाबदारी सिडकोचे अधिकारी, सरकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी यांची आहे. आता सुद्धा माझं हे आव्हान आहे, या गावांनी स्वतःच्या कष्टाच्या पैशातून एवढा जर निकाल आणला आहे तर महाराष्ट्रातले सगळे वकील म्हणजे सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे वकील यांनासुद्धा माझी विनंती आहे की या प्रत्येक गावात येऊन हा कायदा समजवावा. पण कोणी करायला तयार नाहीत, शेतकऱ्यांकडे पैसे नाही ते वास्तव आहे. पण केंद्रीय कायदा म्हणजे भारताचं संविधान, भारताचं संविधान टिकवण्यासाठी जर वकील उपयोगात येत नसतील तर मग न्यायालयाने स्वतंत्र निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती सगळ्या वकील बांधवांना आहे, प्राध्यापकांना आहे, शिक्षकांना आहे, पत्रकारांना आहे, तुम्ही या गावागावात या आणि लोकांना सांगा. आणि विशेष करून मी सांगतो की हा जो दोन हजार तेराचा कायदा आहे, हा कायदा आता हे सगळे ओबीसी शेतकरी आहेत, आगरी कोळी कराडी आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे लोक आहेत, आदिवासी आहेत, एस सी आहेत, एस टी आहेत, यांचंसुद्धा पुनर्वसन या कायद्यात आहे. ते जरी बाहेरून आले असले, धनगर समाजाचे लोक भटके असतील तर यांना हा कायदा पुनर्वसन देतो. त्यांचं तीन वर्षापूर्वीचं गॅरेज असेल किंवा काय असेल, एखादं ऑफिस असेल, त्यांनासुद्धा परप्रांतीय आणि महाराष्ट्रीयन असा भेद न करता भारताचे नागरिक म्हणून हा कायदा न्याय देतो. आणि म्हणून हा कायदा टिकणं गरजेचं आहे, हा कायदा लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि यासाठी सर्वांनी सहकार्य आम्हाला करावं. आज इथे टी व्ही वन इंडिया इंडियाचे पत्रकार सुधीर शर्मा आलेत, आपण आलेले आहात. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या पत्रकारांना मी जाहीर निमंत्रण देतो. बाबांनो, फार काही आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत, पण भाजी भाकरी तुम्हाला आम्ही देऊ, ही विनंती करून या दादरपाडा गावाला दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनानंतरचं फार मोठं एक तीर्थक्षेत्र आहे, इथे तुम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारचं स्वरूप सगळ्या पत्रकारांनी द्यावं ही नम्र विनंती करतो. आणि आमचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील, दत्ता पाटील, दिबा पाटील यांनी जसं देशाला कुळ कायदा दिला आणि जसा जंगल सत्याग्रह करून जंगलावर आमचा अधिकार दिला, तसा आता मच्छीमारांचा समुद्र आहे आणि ही जमीन आमची आहे, ही सिद्ध करण्यासाठी फार मोठं आंदोलन आजच्या या बातमीनी सुरू व्हावं अशी विनंती मी सगळ्या समाजाला करतो आणि सगळ्या चळवळीतल्या लोकांना करतो. आपण या आंदोलनाला साथ द्या आणि गरिबांचा देश आहे, गरिबांचा भारत आहे, शेतकऱ्यांचा देश आहे, ही भूमिका टिकवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला, तुम्हाला काय बोलायचं?
या दोन हजार तेराचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये एक मुद्दा आहे की वीस टक्के जमीन ही शेतकऱ्याला डेव्हलप करून द्यायची आहे. पण ती जमीन आता ते मागे धरणग्रस्त त्यांना देसाई खे खिडकाळी देसाई खिडकाळी की जिथं कुठलीही व्यवस्था नाही, सुविधा नाही, अशा ठिकाणी नेऊन ठेवलेत. मग आम्हाला या ठिकाणी डेव्हलप करून आमच्या इलाका जो आहे बैलोंडा खार यामध्येच आम्हाला पाहिजे, नाहीतर कुठेतरी डोंगरावर नेऊन आम्हाला.
नाही नाही तुम्ही अत्यंत महत्त्वाचं मांडताय, कारण की अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो महाराष्ट्रामध्ये अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी धरणं बांधलेत सेम प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मांडता.
हो हो निश्चितच की आम माझ्या ऐकीव नाही, मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे की त्या लोकांना कुठलीही सुविधा नाही, अशा एखाद्या निर्जन ठिकाणी त्यांना नेऊन ठेवलेलं आहे. आणि आम्हाला मग जर डेव्हलप करून वीस टक्के जमीन देईल ती एखाद्या डोंगरावर नेऊन सोडाल की तिथं आम्हाला कोणतंही साधन नाही, सुविधा नाही, तर ते आम्हाला काय उपयोग आहे? म्हणून आमची एक तीव्र इच्छा आहे यामध्ये दोन हजार तेराच्या ती वीस टक्के डेव्हलप डेव्हलप करून मिळणारी जमीन आहे ती आमच्या या एवढ्या बैलोंडा खार म्हणजे सा साधारणतः आडगाव विभाग त्या या परिसरामध्येच असावी. दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की आमची जी यव युवक पिढी आहे त्यांना क्रीडा संकुलन तुम तुमच्या म्हणजे सिडको प्रकल्पित करील त्यामध्येच क्रीडा संकुलन आणि जे धर्मा धर्माच्यानुसार आम्हाला एखादं मंदिर उभं करावं अशी आमची इच्छा आहे.
पाटील सर,
काकांनी जो आता मुद्दा काढला तो मुद्दा सेज प्रकल्प ज्यावेळी आमच्याकडे आला तेव्हा निघाला होता, तेव्हा दत्ता पाटलांना सांगितलं होतं सेजवाल्यांनी की ह्या लोकांना तुमच्या सगळ्या इथून हटवणार आणि तुम्हाला नाशिकला नेणार. त्यावेळी त्यांनी असा प्रत्युत्तर दिलं होतं की आम्ही सागरपुत्र आहोत, समुद्रकिनारी राहतो, तर आमच्या जेवणामध्ये निवट्या, बोंबील, चिंबोऱ्या आणि जिताडी असतात. नाशिकला ते मिळेल का? का आम्हाला शेपूची भाजी खावा लागेल किंवा पुण्याला मिळेल का? तर ते आम्हाला मान ह्यातच त्यातून त्यांचं नैसर्गिक जे अस्तित्व जिथे आहे तिथे ते जमीन भेटली पाहिजे. आज सेस प्रकल्पामध्ये हजारो एकर हेक्टर जमीन घेतली गेली, एकही तिथे प्रकल्प नाही, त्या जमिनी रिकाम्या पडल्यात. या जमिनींमध्ये इथं पुनर्वसन यांचं होऊ शकतं, कारण ज्या जमिनी घरांसाठी घेतल्या, उद्योगपतींसाठी नव्हत्या, त्या उद्योगपतींना तुम्ही दिलेल्या आहेत. ही फसवणूक आहे. आणि म्हणून काकांचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही समुद्र किनाऱ्यावरून हटणार नाही. आमचं हे स्थान सम्राट अशोक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहोत. आम्ही आरमारी लोक आहोत, आम्ही कशाला जाऊ तिकडे? त्याच्यामुळे त्यांची मागणी नैसर्गिक आहे. आणि दोन हजार तेराच्या कायद्यानुसार त्यांचं इथं पुर असा कायद्यात आहे की तीनशे मीटरच्या आसपास हे सगळं झालं पाहिजे पुनर्वसन. मग असं असेल तर फक्त एकच विनंती माझी गावकऱ्यांना, सगळ्या दादरपाडा गावाने हे केलंय, आता सगळ्या गावाने एकत्र आलं पाहिजे. जर सगळे गाव एकत्र नाही आली तर कोर्टाचा निकाल येऊन सुद्धा यांना एकटं पाडून ते मारू शकतात, अशा प्रकारची भीती मला आहे. आणि म्हणून सगळ्या समाजाला विनंती करतो, सगळ्यांनी एकत्र या.
बरोबर.
हा जो आता मुद्दा मांडला की सिडकोनी आम्हाला वीस टक्के जमीन कुठंतरी देऊ नये, मला वाटते त्या मागाशी आता त्यांनी उल्लेख केला की त्याच्यामध्ये आता सिडको काय करते की आमच्यामध्ये आमचं अज्ञान असल्यामुळं, पुढाऱ्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन न दिल्यामुळं सिडको आपली मनमानी करते, म्हणजे ते कुठेही देते आणि कधीही देते. आता सांगा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेल्या आंदोलनाचं प्लॉट साडेबारा टक्के अजूनही काही शेतकऱ्यांना मिळालेलं नाही, म्हणजे त्याला कालावधीसुद्धा नाही. पण हे हे कधी होतं आहे की ज्यावेळी तुम्हाला कायदा माहीत नसतो, तुम्हाला तो हक्क काय माहीत नाहीत त्यावेळी हे होते. पण जर का पण वीसशे तेराच्या कायद्यामध्ये असा मुद्दा आहे की तुम्हाला जे द्याय द्यायची जमीन आहे ती जवळच दिली पाहिजे आणि अगोदर पुनर्वसन नंतर तुमचं हे जो काय आहे अशा पद्धतीचा मुद्दा दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये अंतर्भूत आहे, मी वाचलेला आहे.
नाही नाही, त्या कायद्याचं नावच ते आहे ना, भूसंपादन आणि पुनर्विकास, पुनर्वसन पुनर्वसन कायदा म्हणून.
अगोदर पुनर्वसन करा आणि नंतर आणि त्याला काही मर्यादा घातलेल्या आहेत की तुम्ही ती कधी कुठं दिले पाहिजे आणि किती कालावधी दिले पाहिजे, हे त्या कायद्यामध्ये अंतर्भूत आहे.
मूळ मुद्दा काय आहे, दोन हजार तेराच्या कायद्याचं प्रबोधन आहे, माहिती ही गावागावात झालेली नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे प्रश्न येतात. ह्या कायद्याच्या प्रबोधनासाठी गावागावात आपल्यासारखे पत्रकार आले तर निश्चितपणे यावर चर्चा घडेल आणि प्रत्येक माणसाने आपल्या घरात दोन हजार तेराच्या कायद्याचं पुस्तक ठेवलं पाहिजे. दोनशे रुपयाला पुस्तक भेटतं ते.
नाही, माझ्याकडे पी डी एफ आहे, मी पाहिजे तो देतो यांना.
हा, नाही, ते ते प्रश्न प्रबोधनाचा आहे, ही छोटी बातमी नाही.
नॉर्मल ते काढून घेतो.
ही बातमी विस्तृत प्रमाणात पत्रकारांनी दाखवावी आणि सगळ्यांचं प्रबोधन करावं. खास करून आमचे नगरसेवक, आमचे सरपंच, आमचं ग्रामपंचायत सदस्य, आमचे आमदार आणि आमचे खासदार यांच्यापर्यंत हे कायद्याचं प्रबोधन दिलं पाहिजे. त्या त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांना सांगा की हे तुम्ही वाचा, कारण हे तुमचं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून. सामान्य शेतकरी साधा आहे आणि म्हणून ह्या कायद्याचं प्रबोधन झालं तर निश्चितपणे सिडकोला आत्ता न्यायालयाच्या आदेशानुसार या कायद्यानेच द्यावं लागेल. आणि जे पूर्वीच्या लोकांची फसवणूक झाली आहे, बोलले संमतीपत्र लिहून घेतले, संमतीपत्र कायदा असताना लिहून घेणं ही फसवणूक आहे. ही जुनी सावकारशाही झाली, ही पेशवाई झाली, ही खोती झाली. आता तर लोकशाही आहे, आता तर संविधान आहे, मग लिहून घेतलंच कसं? तिथे सह्या करताना शेतकऱ्यांनी पण विचारलं पाहिजे, दादा मोहिते दादा काय, राजाराम पाटील काय, विचारा ना. पैसे मिळतात म्हणून गुपचूप जायचं, कुठे पण सही करून यायचं. पुढल्या पिढ्यांची तुम्ही फसवणूक केली, मुलांची फसवणूक केली आणि म्हणून तरुण मुलांनी याच्यावर केस दाखल केल्या पाहिजे. आमच्या आजोबांना, आमच्या बाबांना कायदा कळत नव्हता, तुम्ही फसवलात, पण आम्ही पुन्हा केस टाकतो. आणि हे जे आहे विमानतळाची जमीन आहे, ही आजही आमची आहे आणि ती जमीन मागितल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि म्हणून दिबा पाटील नामकरणाचा आंदोलनाचा खरा अर्थ या दादरपाडा गावाने केला. त्या दादर गावा दादरपाडा गावासाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायचं. बोला लोकनेते दिबा पाटलांचा, लोकनेते दिबा पाटलांचा, मोहिते काकांचा, दादरपाडा ग्रामस्थांचा, बेलोंडाखार ग्रामस्थांचा.